नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला इथं ब्लाऊज पीस प्लेन आहे, परंतु लेस लावून साधी आणि सोपी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो, तुम्ही जो कोणत्या साईजचा ब्लाऊज शिलाई करत असणार त्या ब्लाऊजच्या मापानुसार किंवा त्याच्या पूर्ण मेजरमेंटनुसार ब्लाऊजची उंची, शोल्डर, मुंडा ही सर्व मापं टाकून घ्यायची आहेत. आणि तुम्ही जे काही शोल्डर घेतलेलं आहे त्या मापानुसार तुम्हाला गळा ओपन करून घ्यायचा आहे. तर मी जे काही माझं माप आहे त्या मापानुसार मी 4.5 इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग गळ्याची उंची घेतलेली आहे. तर खालच्या बाजूकडून मी 4 इंच इतकी मोजून घेतली, तर बघा ती 9 इंच इतकी गळ्याची उंची येते. त्याच्यानंतर मग इथं मी गोल शेप देऊन घेत आहे. तर इथं मला मटक्या गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने सुरुवातीला गोल आकार करून घेतला, त्याच्यानंतर पुन्हा मग आकार देऊन आणि बरोबर जो काही आकार आहे त्याचा बरोबर शेप देऊन घ्यायचा आहे. तर पेपर कॅनव्हास न वापरता आपल्याला ह्या गळ्याला अशा पद्धतीने गळा तयार करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा सेमच डार्क करून घेत आहे, जेणेकरून दोघंही बाजूंचं अंतर हे सेमच येईल. त्याच्यानंतर मग जे काही अस्तर आहे ते ब्लाऊज पीसवरती आपल्याला बरोबर ठेवून आणि मग आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने जो काही ब्लाऊज पीस आहे उलट सुलट बाजू बरोबर चेक करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग अस्तर हा बरोबर आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला गळ्याला आणि कमरपट्टीला शिलाई करून अस्तर पलटवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मग आपल्याला बरोबर जी काही बाजू आहे तर ती सुलट बाजू वरच्या बाजूला घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग जो काही गोल गळा आहे पूर्ण गळ्याभोवती आणि कमरेवरती कमरपट्टी लावण्याऐवजी तिथंसुद्धा आपल्याला लगेचच शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून कमरपट्टी जोडायची सुद्धा गरज राहत नाही. तर ह्या पद्धतीने शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे गळ्याचा तो पूर्ण कट करून आणि जो काही गोल गळा आहे त्याला पूर्ण छोटे छोटे कट मारून घ्यायचे. तर गोल आकार असला की छोटे छोटे कट मारून घेतले तर अस्तर पलटवायला खूप सोपं जातं. तर इथं पेपर कॅनव्हास न वापरता जास्त गोल गळा आहे, छोटे कट मारून घेतले आणि त्याच्यानंतर अस्तर पलटवून घेतला. नंतर मग लगेचच अस्तरच्या सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा पूर्ण कपडा कट करून घ्यायचा. तर इथं तुम्ही शिलाई करण्याआधी इस्त्रीच्या साहाय्याने प्रेस करू शकतात किंवा मग अशा पद्धतीने सुद्धा शिलाई करू शकतात. तर मी ह्या पद्धतीने हाताने छान अस्तर प्रेस करून घेतला आणि अस्तरच्या सर्व बाजूंनी शिलाई करून त्याच्यानंतर मग एक्स्ट्राचा पूर्ण कपडा कट करून खालच्या बाजूला कमरेकडच्या बाजूला आपण जे काही 2 टक्स देत असतो दोघंही बाजूंना 1-1 इंचाचे ते देऊन हा पार्ट आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा हा पार्ट मी पूर्ण रेडी करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग इथं आपल्याला लेस लावून डिझाईन बनवायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक लेसचा इथं वापर करू शकतात. तर सर्वात आधी जो काही गोल आकार आहे तिथं आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे.
इथं ही लेस मी लावून घेतली. त्याच्यानंतर मग तिथं आपल्याला लगेचच तिच्यावरती डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग लगेचच आपल्याला त्याच्या बाजूला 1 इंचावरती किंवा 1.25 इंचावरती किंवा अर्धा इंचावरती जरी आपण लेस लावून घेतली तरी देखील चालेल. तर इथं तुम्ही दुसऱ्या कलरची लेस लावली तरी चालेल, परंतु मग जो काही ब्लाऊज पीस आहे तो निळ्या कलरचा आहे आणि साडीचा कलर हा येलो कलरचा आहे, त्याच्यासाठी मग मी इथं ही येलो कलरची लेस लावून घेतली. त्याच्यानंतर मग तिथंसुद्धा लगेचच डबल शिलाई मी करून घेत आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीने खडूने आखून घ्यायचं. त्याच्या दोघंही बाजूंना आपल्याला 1 इंच 1.5 इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त अंतर घेऊ शकतात. तर मी दोघंही बाजूंना 1.5-1.5 इंच अंतर मोजून आणि या पद्धतीने पुन्हा मग छोटे छोटे जे काही लेसचे तुकडे करून आणि आतमध्ये लावून घेत आहे. तर ह्या अर्धा इंचावरती किंवा 1 इंचावरती किंवा पाऊण इंचावरती हे छोटे छोटे लेसचे तुकडे तुम्ही लावू शकतात. तर मी अर्धा ते पाऊण इंच इतकं अंतर आतमध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा मग त्याच जे काही माप घेतलेलं आहे त्याच मापानुसार पुन्हा लावून घेतले. त्याच्यानंतर खालच्या बाजूला पुन्हा अजून एक लेस आपल्याला लावून घ्यायची. तर बघा प्रत्येक लेसवरती मी डबल शिलाई मारून घेत आहे, जेणेकरून लेस ही एका बाजूला उचकली जाणार नाही. त्याच्यानंतर मग जे काही आपण लेस लावून घेतल्या तर तिथं गोल गळ्याचा आकार आहे तिथून बरोबर आपल्याला ही लेस अशा पद्धतीने लगेचच लावून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूला कमरपट्टीकडच्या बाजूला सुद्धा खाली लावून घ्यायची आणि तिच्यावरती डबल शिलाई मारून घ्यायची. पुन्हा मग दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने लावून घ्यायची. तर मैत्रिणींनो अगदी सोप्या पद्धतीत इथं मी ही लेस लावून घेत आहे. त्याच्यानंतर मग लटकन बनवून घेतलेले आहेत आणि दोरीसुद्धा मी इथं जॉईंट करून घेतली. त्याच्यानंतर खालच्या बाजूला तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटन किंवा छोटासा पॅच वगैरे काहीही वापरू शकता. तर मी छोटासा पॅच वापरून ही छान ही डिझाईन तयार करून घेतली. तर मैत्रिणींनो अगदी कमी वेळेत साधी आणि सोपी ही डिझाईन तयार करून घेतली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील.